रत्नासारखी
जतन केली,
चिमणी माझी
उडून गेली.
माझा बाप रडतो
मंडप धरून,
माझं हृदयामधलं काळीज
चाललं सोडून.
माझी आई रडती
पदराला धरून,
माझी हरणी चालली
कळप सोडून.
माझा भाऊ रडतो
माझा दाद्या रडतो,
गळ्यात पडून
माझी सोन्याची भावली
मला चालली सोडून. ज्याची होती
त्यानेच नेली,
आम्ही लावलेली माया
वायाला गेली.
ज्याची होती
त्यानेच नेली,
आम्ही लावलेली माया.
वायाला गेली.
हो, किती वेळ लागेल दळायला?
काय दोन चार जण नाही तर एक अर्ध्या तासात होऊन जाईल. अरे तू जाय घरी, मी ठेवतो दळून.
अरे नाही भाऊ, आमच्या घरच्यांनी सांगितलेलं आहे मला का तू पीठ काढून घेतो म्हणून.
अय चावा काय तू गाडी घेऊन गंप राहिला?
लय इमर्जन्सी आहे, दवाखान्यात जायचंय, पेशंट लय सिरियस आहे.
बसून जाईन मग.
बसायला तर टाइम नाही इथं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
आज आपल्या मंडळाकडून गावाला जेवण होतं. दिवसभर जेवण घातलं लोकांना, जेवू घातलं मस्तपैकी कढी भात लापशी आणि थोडीशी लापशी जरा शिल्लक होती, तर पोरांना म्हटलं चा बुवा आपलं आपल्या घरी घेऊन. तर त्यावेळेस त्यांना पिशा पिशा भरून दिला. पण ह्यो एक जण जशी व्हिडिओ व्हिडिओ काढीत होता, पोरांच्या टिंगल्या घेत होत्या. थोडीशी याची घेऊ चला आपण आता, तिने का थोडीशी हिंगल घेऊ.
तर गाईज गाईज बघू शकता, नरेंद्र मतकर लापशी घेऊन चाललेला आहे घरी.
यांनी मारलंय मला. तुला एकट्याला समजून मारला असेल त्यांनी, ते मुस्कळात ठेवून द्यायच्या. नाही नाही आधी तिथून. अरे.